नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मी तर मस्तच आहे, कारणही तसंच आहे. मला तुम्हाला सर्वांना हे सांगायला आनंद होतोय की आज आमची तीन वर्षाची प्रतीक्षा संपली. सर्वांच्या कष्टातून आज आम्ही नवीन वास्तू उभारली आहे. उद्या आमच्याकडे वास्तुशांती आणि गृहप्रवेश आहे. तयारी सुरू आहे. हे आमचं जुनं घर, खूप आठवणी आहे तिथे सुद्धा आमच्या. आणि हे आमचं नवीन घर. तर पूजाची तयारी चालू आहे. ह्या किचनमध्ये कधीकधी आपले किचन रेसिपीचे व्हिडिओ मी शूट करणार आहे. इथं सर्वजण होमची तयारी करायला गुरुजींना मदत करतायत. घराचं काम थोडंसं बाकी आहे. पूर्ण झाल्यावर मी पूर्ण व्हिडिओ नक्की शेअर करेन. आणि हे आमचे पप्पा म्हणजे माझे सासरे गाया धुत आहेत. आणि ह्या सासूबाई. आपल्या सर्वांचंच एक स्वप्न असतं, आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं. ते तीन वर्षानंतर आज पूर्ण झालंय. खूप छान वाटतंय. इथे छोट्यांची लगबग सुरूच आहे. ह्या आमच्या आजीबाई. आणि आमच्या ह्या स्वप्नपूर्तीचं नाव काय आणि का दिलंय हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ करता आपल्या Kalyani Pansare चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.